तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पाय आज आहे सहा फेब्रुवारी आणि सहा फेब्रुवारी म्हटल्यावर मग बड्डे आहे आज. तर बड्डेचं ना तुमच्या दाजीनं मला म्हणलं होतं तुला लय मोठं गिफ्ट देईन म्हणजे मोठं म्हणजे लय मोठं आहे बरं का ते. तर तुम्हाला सांगेन मी, कारण की त्याच्या लक्षात असेल बी मला माहिती आहे, कारण ते ना एकदा म्हणलं असलं की त्याच्या लक्षात राहतं ते. आणि लक्षात असलं बी ना तर ती मला म्हणते नाही म्हणते मला लक्षामध्ये दाटून माझ्या गॅसाठी म्हणते ती माई. तर त्याच्या लक्षात असन पण ते आता त्याची कडोळ घेणं चालू आहे. तर आता कडोळ घेणं झाल्याशिवाय काही सांगता येणार नाही. तर तिकडं कडोळ घेणं लावली, कारण की काय ना आता गहू पा थोडा थोडा वाळू राहिला, तर ते गावामधले घेऊन राहिले काय ना बकऱ्याला चारा घेणं लावला त्याच्यामधून. तर ती आपलं कडोळ उगेलं त्याच्यामध्ये तर भरपूर उगेल होती. तर इकडं जास्त डाबामध्ये जास्त उगेल होती, तिकडं काही उगेल नव्हती एवढी. तर ते डाबा डाबामधलं त्यानं काढणं लावलं. काय ना आता जास्त वाळून बी गेल्यावर काहीच कामाचं राहणार नाही, त्या बकरे बी खाणार नाही त्याला. तर त्याच्या आहे ना थोडी थोडी टाकणं लावली. आता तर गावाला तर काही पाणी भरायचं कामच नाही, गहू तर वाळाला आला पुरा आता. तर आता पा वाळू राहिला लई गहू कुठे मोठे. तर आता याची कडूळ घेणं चालू आहे. कडूळ घेणं झाल्यावर सांगते मी तुम्हाला काय गिफ्ट आहे म्हणून सांग. तर मला तर काही लागतच नाही गिफ्टाचं काय एवढं, आपण संगमंग एवढं चांगलं राहत असतं आणि चांगलं खुशी राहिलं पाहिजे माणसानं, दुसरं काही राहत नाही गिफ्टाचं काय. पण मग त्यानं म्हणलं होतं मला, तर मला लागत नाही गिफ्ट, पण मग तुम्हाला सांगते मी तसं. आणि आणि गिफ्ट काही लहान सकनी आहे, लय मोठं जास्त पैशाचं गिफ्ट आहे ते. तर ते आता कडोळ घेणं चालू आहे. तर मला तर सांगा वाटलं, पण आता काय ना ते व्हिडिओमध्ये बोलत नाही, तर मग आता काय ना थोडंफार बोलन त्याच्यानं म्हणणं लावलं मी, नाही तर ते काय व्हिडिओमध्ये म्हणलं होतं आणि तिकडे कधी घेऊन गेलं ना <laughs> आता तर मग अवघडच काम ते. तर मग तिकडे कधी गेलं नाही व्हिडिओ घेऊन सनी मला म्हणते तू तुला काढ नाही तर काढ व्हिडिओ, मी काही येत नाही त्या व्हिडिओमध्ये. तर आता आले तर येतील नाही तर बोलायला तर लाईनच मी त्याला बोलत बी नाही, ते एवढं जीवर येतं त्याला, असं किती का बोलून घ्या त्याच्या पुन्हा असं आहे. पण व्हिडिओमध्ये म्हणलं तर त्याच्या जीवर येतं बोलायला. तर आता कडोळ घेणं लावली झाली वाटतं घेणं. तर चला आता ती चालली घरी. तर आता मी त्याला काय तसं म्हणलं तर मागातलं म्हणल्या म्हणजे मनाचं काम राहत नाही द्यायला, तसं बी बिना मनाचं आपण कधी म्हणलं नाही हे घेणं मला, तर आपण एकदा म्हणलं घेणं आहे आणि मग नंतर कधी म्हणलं नका मला नाही लागत, तरी पण ते घेऊन देते. तसं काही नाही, प्रत्येक गोष्ट घेऊन जाते देते ते, जी म्हणलं ती असं राहत असतं तर ते प्रत्येक गोष्ट घेऊन जाते मा घेऊन देते मला. तर काही एवढं हे वाटत नाही मला, बड्डे असो काय असो काही एवढं हे नाही, कारण की बड्डेची पहिली बी आपल्याला जे म्हणलं ना ते घेऊन देते ते. तर ते बड्डेचं म्हणल्यावर ना लय मोठं गिफ्ट आहे, तर तुम्हाला सांगते मी आता काय म्हणून सनी. तर आता ते गेले घरी, तर चला आता घरी जाते मी. तर आताच गेले ती चारा घेऊन सनी, तिकडं घेणं लावला होता त्यानं. तर चला आता घरी गेल्यावर ते आई तुम्ही म्हणेल होतं ना गिफ्टाचं देणं की नाही मग?
अरे बाबा, आज नाही जमलं, तुला माहित नाही. घेऊ आपण.
घेऊ म्हणे एखाद्या वेळेस. तसं मला लागत बी नव्हतं, तुम्हीच म्हणेल होतं ना म्हणून सांगणं लावलं म्या.
हा, म्हणेल होतं म्या, घेऊ ना मग.
तर काय होतं सांगा ना मग, त्याला बी तर सांगितलं पाहिजे ना काय गिफ्ट होतं म्हणून आपलं.
नेकलेस घेणं होता ना तुला, ते काही थोड्या पैशाचं आहे का ते टाईम लागेल त्याला थोडा.
तर जास्त महागाच आहे म्हणा, मला बी चांगलं वाटत नाही म्हणाला असं काही बी, पण मग त्यानं म्हणेल होतं तर तरी बी साठ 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 एक हजाराचं बसून मी पाहिलं. तर मग एवढे पैसे बी तर लागणच ना त्याला घ्यायला, तर पैशाचा काही एवढा बंदोबस्त नव्हता. तर त्याच्या यानं ते म्हणे आता बड्डे झाल्यावर कहूत नाही देईनच म्हणे मी तुला घेऊन सनी. तर मग करणे आम्हाला आता पैशाचा बंदोबस्त झाल्यावर, आता आता नाही बी दिलं तर चालतं, तसं काही तसं मला लागत बी नव्हता. पण मग ते म्हणे घेऊन देईन म्हणले होते त्यानं मला, तर ते काही जास्त बोलत नाही. त्याला म्हणलं बोला बोला, तर काय घेऊन देईन म्हणे, फक्त सांगितलं ना आता देईन म्हणून सनी, तर देणार आहे ते घेऊन करून सनी. तर आता आता ते रोजी दिवस उघड जडन ते रोजी मी तुम्हाला सांगेन, कारण की त्यानं म्हणेल म्हणल्यावर ते करून देण्याशी राहत नाही. मला तर माहिती आहे, त्याला माहिती, ते म्हणत होते बड्डेच्या टायमाला लोक देईन म्हणे मी तुला करून सनी. पण मग काय आता इतके पैसे म्हणल्यावर आपल्याला बी चांगलं वाटत नाही आणि मला लागत बी नव्हतं तसं म्हणलं तर. पण मग काय नेकलेस घालूनच थोडी ना हिंडायचं आहे आपल्याला असं आहे. पण मग ते म्हणे देईन म्हणे करून सनी. तर आता पाहू आता चार पाच रोजानं हो का महिन्यानं हो का दोन महिन्यानं हो का होत नाही, मला लागत नाही पण देणारे करून मग देऊ राहिले ते घालून घ्यायचं असं आहे. तर आता देईन ते करून सनी. तर आता चालू आहे त्याचं बैल पाणी पाजायचं काम. बोलायला बी जीवावर येतं ते, मोठ्या मुश्किलनं दोन तीन शब्द बोलले ते. आता बाकीचे समजे जाणार किती भारी व्हिडिओ काढते, पण त्याच्या जीवावरच येतं ते बोलायचं म्हणलं बोलायचं म्हणल्यावर त्याला बेकारच वाटतं. असं किती बी बोलून घ्या त्याच्याकडून आमने सामने, मग टेन्शन नाही त्याचं. आपण नाही बी म्हणलं तर ते बोलते आपण, मग असं व्हिडिओ <laughs> म्हणलं का ते म्हणते तिकडेच जाय तू ते व्हिडिओ घेऊन सनी, असं काय मी त्याचं. तर मी म्हणलं होतं नका घेऊ, कारण की काय नाही इतके पैसे वाया घालून बी काही फायदा नाही, काय ते जास्त हे बी राहतं आणि डाकी पण राहत त्याच्यामध्ये, काय पैसे एवढे येत नाही त्याच्यामध्ये. तसं जर म्हणलं तर असं मो म्हणणं आहे बरं का, कारण की एवढे पैसे येतच नाही त्याचे. आपण जरी आठ किती सात आठ साडेआठ हजार रुपये ग्राम चालू आहेत, तर एवढं ग्राम मागं म्हणलं तर जास्त घट बी त्याच्यामध्ये जास्त होतं राहते, असं राहत असतं. आणि आपण जेवढं आता एखाद्या टायमाला नाही पडायचं पडतं काम माणसाला, असं राहत असतं. कारण की कोणी एवढं सरतं पुरतं राहत नाही या दुनियेमध्ये, प्रत्येकाला मोडाचं पाळी येतीच, एखाद्या टायमाला नाही यायची तर ती येत राहते, असं राहत असतं. पण मग काय ना त्याला म्हणलं होतं नका करू म्हणलं, जाऊ द्या म्हणलं. पण ते म्हणे आता पैसे आले की करून देईन म्हणे मी तुला म्हणेल होतं तर, तर तसं देणार आहे ते करून सनी. पण मग घट भरपूर होती त्याच्यामध्ये, पाहू जमलं तर करू देईन मी, नाही तर काही करू देणार नाही, कारण की भरपूर पैसे लागते त्याला. इतकं महाग म्हणलं तर पन्नास साठ हजार रुपये लागेल त्याला करायला म्हणलं तर. आणि आपण कधी आजनीश मोडायला गेलो तर मोडाचे एवढे पैसे होतच नाही त्याच्यामध्ये. तर चला देणार आहे ते करून सनी पण.